हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये आणि म्हणून सुद्धा स्वागत करते आणि मनूचे पप्पा पण.
Use any lane to turn left onto Abhimanishri Society Road.
हां, <laughs> तर काल आम्ही तनायाकडे गेलो होतो, तिथेही छान असा दिवस गेला.
हॅलो.
आणि त्याच्यानंतर संध्याकाळी आल्यावर म्हणून छान तिचं तिचं खेळणं चालू होतं, म्हणजे तिचे गेम्स हे ते. आणि ते खेळता खेळता तो जो नवीन गेम आहे ना, वरतून बॉल टाकायचा आणि तो असा फिरत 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 खाली येतो, ती खेळत होती आणि त्याच्यावर इथे पडली ती.
त्याच्यावरच पडली.
बघा, नाकाला असा थोडासा असा वरची साल निघाल्यासारखं झालंय, असं पूर्ण कट नाही गेलाय पण थोडीशी जखम झाली आहे.
Keep right to stay on Abhimanishri Society Road.
तो गेम मी फर्स्ट क्रायवरून घेतला होता. क्वालिटी एवढी खराब आली आहे त्याची. आणि फर्स्ट क्रायचा प्रॉब्लेम हा आहे की म्हणजे मला तर कधी रिटर्न किंवा असं काही करण्याची गरज नाही पडली आत्तापर्यंत, पण असं होतं की जेव्हा एक्सचेंज किंवा रिटर्न करायचं म्हटलं ना तर त्यांच्याकडे ते होतच नाही. सो तो खूप ॲपच चालत नाही, डायरेक्ट एरर बोलतं.
ॲपच चालत नाही ना.
त्याच्यामुळे इतका वैताग आला आणि ती एवढं म्हणजे त्याच्यामध्ये पैसे पण गेले ना बरेच, आणि क्वालिटी पण नाही चांगली, फक्त साईज मोठी आहे.
Keep right at the fork.
सो अशी चीर पडली कारण ते प्लास्टिक खूपच खराब आहे त्याच्यामुळे. तर आता आम्ही चाललेलो आहोत तेच घराच्या कामासाठी काही वस्तू घ्यायच्यात वास्तुशांतीसाठी, कारण आता राहिलेत किती दिवस, आज बारा तारीख आहे ना, बारा तारीख आहे आणि तीस तारखेला आमची वास्तुशांती आहे. म्हणजे तीस तारखेला आम्ही वास्तुपूजा ठेवली आहे, गृहप्रवेश वगैरे. त्याच्यानंतर एक आणि दोन तारखेला आमची नवचंडीची पूजा आहे, सॉरी एकतीस आणि एक तारखेला नवचंडीची पूजा आहे. आणि तिन्ही दिवस छान पूजा हे झाल्याच्या नंतर आम्ही दोन तारखेला पाहुण्यांना बोलवणार आहेत.
Turn right onto Bhumi Road.
म्हणजे आम्हाला हां आम्हाला छान असं त्यांच्या त्यांना पण वेळ देता येईल पाहुण्यांना आणि आमची पूजाही छान आरामात होईल, दोन्ही गोंधळ एकत्र नको म्हणून आम्ही छान असं चार दिवस निवांत सगळं काम करायचं ठरवलंय.
हाऊस वॉर्मिंग
आणि त्याचेच मग थोडेफार काही गिफ्ट्स घ्यायचे आहेत, सोबत मला साडी घ्यायची आहे, थोडीफार शॉपिंग करायची आहे आणि अजून त्या दिवशी ज्या काही गोष्टी म्हटलं होतं ना तर त्या घ्यायच्या राहिल्यात, कारण त्या दिवशी आमचं काहीच काम झालं नाही त्याच्यामुळे. सो आता तिकडेच निघालोय. मला इतकं छोट्या छोट्या गोष्टीचं टेन्शन येत असतं ना, म्हणजे <laughs> माझा एखादा व्हिडिओ जरी मला द्यायचा असेल ब्रँडला तरी पण मला टेन्शन येतं. आणि आता तर वास्तुशांतीचा एवढा मोठा कार्यक्रम, त्यामुळे मला भरपूर टेन्शन आलेलं आहे. असं झालंय <laughs> की कसं होणार काय होणार, कारण मला ना ह्यांच्यावर एखादी गोष्ट सोपवायची म्हणलं ना तर ह्यांना दहा दहा वेळा आठवण करून द्यावी लागते.
नाही, तुलाच बघायचं सगळं.
आणि बाकी असं म्हणजे जबाबदार व्यक्ती नाही आहे कोणी की हा चला मी करतो मी करते वगैरे असं टाईपमध्ये, त्याच्यामुळे मग ते करायचं आहे आम्हाला दोघांना. सो ठीक आहे, जसं होईल तसं आमच्या साईडने <laughs> करू प्रयत्न. आणि त्याच्यामुळे थोडंसं लवकर तयारीला लागलो, कारण विकेंडच मिळतो ज्या दिवशी आम्ही सगळी तयारी करू शकतो किंवा काही नवीन गोष्टी घेऊ शकतो म्हणून. सो बघू आता आज काय काय शॉपिंग होतीये. म्हणू किती सपोर्ट करतीये. हा म्हणू, मी मनूला सांगून ठेवले, म्हणू आज आम्हाला सपोर्ट कर. हा मी तिला एकदा असंच म्हटलं, बेटा सपोर्ट कर ना इथे थोडासा शूज घालण्यासाठी. तिनं घातलेला पाय जो असतो ना शूज मधला, तो परत पुढे सरकवते. <laughs> चल मी सपोर्ट करते ह्या टाईपमध्ये. चलो. चल.
तसं
तर सगळ्यात सुरुवातीला ना इथे मी साडी घेण्यासाठी आले होते, कारण आता वास्तुशांतीचा प्रोग्राम आहे, तर मग म्हटलं की छान एखादी काठपदराची साडी घेऊया. तसा तीन चार दिवस प्रोग्राम चालणार आहे, त्याच्यामुळे खूप सारं कन्फ्युजन होतं की डिझायनर घेऊ की काठपदर घेऊ, कारण गृहप्रवेशच्या दिवशी जी साडी मला नेसायची आहे तर ती मी घेणार नव्हती, ज्या दिवशी पाहुणे येणार आहे तर ती मला घ्यायची होती. आणि यांचं असं म्हणणं होतं की तू त्या दिवशी एखादी छान डिझायनर साडीच नेस. सो आता अजून एक कन्फ्युजन वाढलं होतं. शिवाय इथे साडी जे काही दाखवत होते त्यातली मला एकही आवडत नव्हती. म्हणजे होतं असं ना की आपण साड्या बघतो, हां मग तिथे विचार करतो की हां ही चांगली वाटते का, ती चांगली वाटते का, त्याच्यामध्येच आपण एखादी घेऊन आलो ना तर मग घरी आल्यानंतर भरपूर पश्चाताप होतो की ही मी का घेतली. त्याच्यापेक्षा ना मला असं वाटतं की एखादी साडी टाकली आपल्यासमोर आणि ती जर आपल्याला पटकन आवडली ना टाकल्या टाकल्या तर मग आपल्याला कधीच पश्चाताप होत नाही की मी ही का घेतली. आणि म्हणजे या अगोदर माझ्या बाबतीत असं झालेलं आहे, त्यामुळे त्या एक्सपिरियन्सवरून मी तुमच्यासोबत हे शेअर करते आहे. सो आज मी असं विचार केला की बाकी काही कन्फ्युजनमध्ये राहण्यापेक्षा किंवा मग आपल्याला नाही साड्या आवडत आहेत तर एक्स्ट्रा बघण्यापेक्षा, आपल्यालाही आपलाही वेळ घालवण्यापेक्षा आणि त्यांचाही वेळ घालवण्यापेक्षा आपण सध्या हे स्टॉप करूयात आणि बाकीची जी काही कामं आहेत ना तर ती पहिली आपण करून घेऊयात. अडीच वाजलेत आणि आम्ही फक्त फिरतोय कारण आम्हाला पार्किंगच मिळत नाही. सगळ्या पार्किंग फुल आहेत, नाहीतर मग एकदम लांब लांब पार्किंग आहेत आणि एक किलोमीटर जरी असेल तर त्याला दहा मिनिट लागतात जायला.
नाही, आपल्याला लय मोठी चूक झाली, फोर व्हीलर घेऊन यायला नको होतं.
का हो ना, लक्षात नाही आलं हो तेव्हा.
Head north on L V Bhopatkar Path toward
four wheeler घेऊन यायला.
सरळ रिक्षाने आलो असतं तर बरं पडलं असतं.
Bhatincha Bol Road.
आता किती बघ, तीन वाजलेत, आम्ही आलो होतो साडेबाराला इथे, म्हणजे
Turn right at Patriya Maruti Chowk onto Lokhande Colony Road.
हात ते हात नको ना प्लीज देऊ त्या काचाला लावू.
अडीच. आधीच त्यांचं डोकं फिरलंय कारण एक एक किलोमीटरच्या पार्किंगसाठी आम्ही दहा मिनिट फिरतोय. मनूला खायचं नाहीये, आम्हाला भूक लागली, आम्ही पनीर पराठा खाऊन घेतला. हा
इथं पार्किंग आहे का बघून येतो.
त्याने तर दोन वेळा लेफ्ट घेऊनच सांगितलं, राईट घेऊन आहे बोलला होता तिथे. तिथे फक्त टू व्हीलरची होती का?
मध्ये काय
आज अवघड दिसतंय आमचं काम होणं. आम्हालाच वाटलं तर छान ऊन पडलंय, पाऊस नाही काही नाही, निवांत आपण फिरू जरा, पण नाही, साधारण साडेतीनच्या आसपास आम्हाला पार्किंगला जागा मिळाली आणि तिथे आम्ही गाडी पार्क करून ना इथे रविवार पेठमध्ये आलो होतो.
जाऊ जाऊ बघायची.
मुद्दाम लोकेशन सांगते कारण ना आम्ही इथे गिफ्ट काही गिफ्टचे ऑप्शन बघण्यासाठी आलो होतो आणि तिथेच ना मला हे कॅनिस्टरचे ऑप्शन्स दिसले. सो माझ्याकडे जे कॅनिस्टर आहेत ना तर त्याचे बरेच जण विचारतात की हे सेट कुठून घेतला, तर असे ना ऑफलाईनसुद्धा मिळतात, फक्त थोडासा कलरमध्ये चेंज आहे. माझं थोडंसं कलरमध्ये आहे आणि हे नॉर्मल जे आपले स्टीलचे असतात ना त्या टाईपमध्ये. बाकी काही गिफ्टचे ऑप्शन बघितले, तिथेसुद्धा आम्ही भरपूर फिरलो. म्हणजे पाच सहा शॉप आहेत मला असं वाटतं होलसेलचे तिथे, पण व्हरायटी बऱ्यापैकी आहे, त्याच्यामुळे रेटसुद्धा भरपूर वेगवेगळे असतात. त्याच्यामुळे आम्ही शक्यतो सगळीकडे जाऊन बघून येतो की कसे रेट आहेत काय. आज मनूचे बरेचसे हाल झाले होते कारण ना तिने काही खाल्लंही नव्हतं आणि गर्दी पण भरपूर होती, पण आमच्याकडे काही ऑप्शनही नव्हता. आत्ता सध्या ती कशी तरी नादी लागली होती, त्यामध्ये आम्ही पटकन एक गिफ्ट फायनल केलं आणि त्याच्यानंतर मग ते घेतलेलं आहे. आम्ही असाच एक सेट घेतलेला आहे, तो मी तुम्हाला नंतर दाखवते. आणि हे सगळं फायनल करून मग आम्ही घरी निघालो. आलोय घरी, भरपूर फिरलोय. आत्ता नेमका चेहरा धुतलाय, म्हणलं जरा फ्रेश होते आणि हे करते.
हो ना. मी तर ते पण नाही.
हे तुम्ही किती थकलेले दिसताय?
माझी तर इच्छाच नाही आहे. माझी इतका टाचा दुखायला लागल्यात ना, सांगतो तुला.
हो ना,
त्याचा त्रास याचा होतोय की ते एकतर फिरलो एवढं आणि काहीच काम नाही.
काम झालंच नाही काही.
हम्म. त्याचा जास्त त्रास होतो.
म्हणजे काय होतं ना, घरून जाताना आम्ही खूप ठरवतो की हे करू ते करू. आज तर झालं असं आम्ही साडेबाराला पोहोचलोच मार्केटमध्ये आणि अडीचपर्यंत आम्ही तिथेच फिरत होतो, कारण आम्हाला पार्किंगलाच जागा मिळत नव्हती.
एक वाजता.
म्हणजे आम्ही साड्या बघितल्या, तिथे काय आवडलं नाही आणि त्याच्यानंतर मग तिथंच फिरतोय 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 असं झालं.
अडीचपर्यंत म्हणजे ट्रॅफिकच तेवढं होतं तिथे.
अडीच पावणे तीनपर्यंत हो. आणि एक किलोमीटर जायचंय तर त्याला पंधरा मिनिट लागत होते, म्हणजे असं चाललेलं.
एक किलोमीटरला पंधरा नाही, तीस.
त्याच्यामध्ये नाही नाही पंधरा हालतच नव्हती गाडी जागेवरची, असं चालेल.
हो.
त्याच्यामुळे काम पण नाही झालं काही. सो आत्ता आम्ही असा विचार करतोय की चला ऑनलाईन आपण ऑर्डर करूया जेवढं शक्य होईल तेवढं, कारण मनूचे हाल भरपूर होतात. आणि आज तिचं एवढं हे झालंय ना, सकाळी तिने एक केळी आणि दूध तिचा नेहमीप्रमाणे ब्रेकफास्ट झालेला आणि त्याच्यानंतर तिने दिवसभर काहीच नाही खाल्लं, म्हणजे बनवून घेऊन गेले पण तिने खाल्लं नाही असं झालं.
लय हाल. हा ना, तिचे बिचारीचे लय हाल झाले.
त्याच्यामुळे इतकं वाईट वाटत होतं त्यांना. मी म्हटलं तुम्ही आता तिला काहीही खाऊ घाला बाहेरचं, पण तिला काहीतरी पोटात जाऊ द्या तिच्या, कारण तिला इतकी झोप येत होती, तिला भूक लागली होती, तिला जवळ आमच्या जे काय आहे तेही खायचं नव्हतं.
हा ना.
म्हटलं आता काही ऑप्शनच नाही आहे. सो बाहेर जाऊन थोडं तिने एक बिस्किट खाल्लं तेव्हा तिला कुठेतरी बरं वाटलं. आणि आता विचार केलाय की नाही, म्हणजे काय झालंय ना, आम्ही ह्या गोष्टीसाठीच की असा मोठा कार्यक्रम कुठला कधीच करत नाही. मनूचा बर्थडे पण नाही, बेबी शॉवरच्या वेळी पण आम्हाला मला त्रास नको व्हायला म्हणून आम्ही तो पण कार्यक्रम एकदम छोटा केला.
हो.
पण वास्तुशांतीच्या वेळी आमचं पहिल्यापासून असं होतं की याच्यानंतर आपल्या घरात कुठला कार्यक्रम पण नाही आहे मोठा, त्याच्यामुळे मग हा कार्यक्रम असा करूया की सगळ्या जे काही जवळचे पाहुणे आहेत, काय मैत्रिणी आहेत, मित्र आहेत, आपण त्यांना बोलूयात आणि छान मोठा करूयात.
हा ना.
त्याच्यामुळे आमची ती एक्साइटमेंट एक वेगळ्याच लेवलची आहे की नाही यार, एक तर पहिलंच घर आहे आमचं, सोबतच कार्यक्रम पण मोठा करायचा आहे, पण मनूसोबत खरंच कठीण आहे. त्याच्यामुळे मग तिला खूप त्रास होतो आणि त्याच्यामुळे वाईट वाटतं की आपल्या ह्याच्यामुळे तिला त्रास होते बाबा असं.
खूप तिला तिला जास्त त्रास होतो, बाकी काही नाही. हम्म. हा ना.
सो आता आम्ही काही गोष्टी ऑनलाईन ऑर्डर केल्या, म्हणजे फॅन, चिमणी, त्याच्यानंतर काय काय गोष्टी, हां बऱ्याचशा गोष्टी केल्यात.
बऱ्याच गोष्टी ऑर्डर केल्यात आपण, दाखवूयात ते एक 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 लावल्यानंतर असं असं असं.
हां, तर ते सगळं झाल्याच्यानंतर मी तुम्हाला ते घरच एकदा दाखवते, कारण मागे पण बऱ्याचशा मला कमेंट्स आल्यात.
हम्म.
सो आता पहिले मी चहा ठेवते. डाएट स्टा चालू आहे माझं, पण मी इव्हिनिंगचा चहा घेते पहिल्यापासूनच, कारण मी मॅमला सांगितलं होतं की माझ्याच्याने काय होणार नाही आहे इव्हिनिंगचा चहा बंद करणं. सो मी सकाळचा चहा बंद केला आहे, इव्हिनिंगचा आहे चालू. सो पटकन चहा बनवते आणि त्याच्यानंतर मनूला काहीतरी खायला बनवते.
चला.
तुम्ही जरा फ्रेश होऊन आराम करा निवांत.
हम्म.
चल. चहा म्हणजे ना अशी गोष्ट आहे, म्हणजे दिवसभराचा सगळा थकवा त्याच्यामुळे बऱ्यापैकी कमी होतो. आता पूर्णपणे तर नाही म्हणता येणार, पण चहा घेतला की एकदम मूड फ्रेश होतो आणि बाकीची काही दिवसभरातली आपली अर्धी कामं राहिलेली असतात ना, ती करण्यासाठी उत्साह येत असतो. सो इथे चहा बनवताना माझ्या डोक्यात विचार चालू होता की चहा वगैरे बनवेल, मनू झोपली आहे, तिच्यासाठी पण काहीतरी खायला बनवते आणि थोडंसं रिलॅक्स बसते, जेवणाचं जरा बघूयात नंतर. तेवढ्यात त्यांची मागून हाक आली की नाही आता पटकन चहा बनव, मनूसाठी काहीतरी खायला बनव आणि आपल्याला परत बाहेर जायचं, कारण आपल्याला काही इलेक्ट्रॉनिक्स सुद्धा वस्तू घ्यायच्यात. आता जेव्हा असा आपला पूर्णपणे माइंडसेट झालेला असतो ना की हे काम आपल्याला करायचं नाही, आपण थोडं रिलॅक्स होतो आणि मागून असं कोणीतरी म्हणतं ना, तर तेव्हा मला तरी खूप जास्त कंटाळा येतो. आणि मग मी म्हट-, त्यांना म्हटलं की नाही आज नाही जायचं, उद्या पण संडे, सो आपण काय कामं आहेत ती उद्याची बघूयात आणि आत्ता सध्या आपला चहा एन्जॉय करूयात. चला आमचा चहा तर घेऊन झाला, पण रिलॅक्स कुठे बसावं असं वाटते. डोक्यात म्हणजे तेच फिरत होतं की हे करायचं आहे, ते करायचं आहे, ते करायचं आहे आणि तुमच्यासोबतसुद्धा हे नक्कीच होत असणार. सो पहिले म्हटलं इथे मी पॅनकेकची तयारी करते, कारण ते थोडं बनवायला इन्स्टंट होतं आणि सोबतच डाळ भातसुद्धा लावते, जेणेकरून मला स्वयंपाकाची सुद्धा तयारी लवकर करता येईल. सो डाळ भात झालेला असेल तर पटकन आपण वरणाला फोडणी देऊन चपाती भाजी बनवून घेऊ शकतो. सो पॅनकेकची रेसिपी मागच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच जणींना विचारली होती. मी अंदाजेच बनवते, खूप काही असं परफेक्ट मेजरमेंट नाही आहे, पण एक केळी घेते, दोन चमचे ओट्स घेते आणि त्याच्यामध्ये ना थोडंसं दूध घालते, फक्त मिश्रण एकजीव होण्यापुरतं, नाही तर मग खूप पातळ झालं ना तर पॅनकेक काही व्यवस्थित बनत नाहीत. आणि एवढ्या मेजरमेंटने ना बरोबर पाच असे पॅन पॅनकेक बनतात आणि ते ना स्नॅक्ससाठी एकदम परफेक्ट आहेत. म्हणजे मनूला तर ते बरोबर होतात. असं रात्रीच्या जेवणासाठी किंवा दुपारच्या जेवणासाठी मी कधी देत नाही, शक्यतो इव्हिनिंगच्या टायमिंगला मी तिला देत असते आणि ते ती आवडीनं खाते. सो तुम्हीसुद्धा तुमच्या बाळाला एकदा नक्की ट्राय करून बघा. तिकडे कुकर होते, इथे पॅनकेकसुद्धा रेडी आहेत. आणि आजचा हा छोटासा व्लॉग मी याच्यासोबतच एंड करते. तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमधून नक्की कळवा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.